ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांना रायगडचे पालकमंत्री करा या मागणीसाठी रक्ताने पत्र लिहित उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे यांच्याकडे सोलापूर युवा सेना पदाधिकाऱ्यांनी मागणी केली आहे. सोलापूर शहर सचिव तथा युवा प्रतिष्ठानचे समर्थ बिराजदार यांनी स्वतःच्या रक्ताने एकनाथ शिंदे यांना पत्र लिहित मागणी केली आहे. अन्यथा महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील कार्यकर्ता स्वतःच्या रक्ताने पत्र लिहितील. एकनाथ शिंदे यांच्यासोबत राहत शिवसेना वाढवण्याचे काम भरत गोगावले यांनी केलंय, त्यामुळे त्यांना रायगडचे पालकमंत्री बनवून न्याय द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
मी समर्थ बिराजदार, युवा सेना शहर सचिव तथा मान्य भरतशेठ गोगावले युवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष या नात्याने आमचे नेते, गोरगरीब जनतेचे कैवारी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांना आमच्या सर्वांच्या कार्यकर्त्यांखातीर एक इच्छा आहे की नामदार भरतशेठ गोगावले यांना रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री लवकरात लवकर 15 ऑगस्ट रोजी करण्यात यावे व त्यांना शेठ हे गोरगरिबांचे शेठ असून त्यांना समस्त रायगड जिल्हा नसून महाराष्ट्रातून असंख्य कार्यकर्ते त्यांच्यावर प्रेम करणारे या महाराष्ट्रात, संबंध महाराष्ट्रात आहेत. तरी आमची कळकळीची विनंती असून संबंधित या विषयावरती आत्ता एखादा आमच्या रक्ताने स्वतःच्या रक्ताने लिहिलेलं पत्र आम्ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांना जाऊन भेटून निवेदन देणार आहे. इथून पुढे जर लवकरात लवकर निर्णय झाला नाही तर महायुतीच्या सरकारमध्ये आमचे नेते असतील, अन्यथा अजितदादा असतील, या सर्वांना भेटून आम्ही रायगड जिल्ह्याचे पालकत्व भरतशेठ गोगावले साहेबांनाच देण्यात यावे ही आमची इच्छा नसून तर असंख्य महाराष्ट्रातून असंख्य भरतशेठ प्रेमींची इच्छा आहे. अन्यथा महाराष्ट्रात वेगळ्या पद्धतीनं जे काय होईल ते आम्ही जबाबदार नसून ते महायुती सरकार जबाबदार राहील. आम्ही महायुतीचे घटक पक्ष असून देखील हे आम्हाला आंदोलन करण्यात येत आहे, ही आमची नामुष्की आहे. भरत शेठ हे गोरगरीब जनतेचे शेठ आहेत. आज रायगड जिल्ह्यात नसून महाराष्ट्रात असंख्य कार्यकर्ते, असंख्य वृद्ध महिला असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील, भरत शेठवर प्रेम करणार आहेत. याची दखल सरकारने लवकरात लवकर घ्यावी, अन्यथा वेगळ्या पद्धतीनं आम्ही उत्तर देऊ.
एकंदरीत.